नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग चार. सकाळी साडेपाचच्या सुमारास सानवी ऑफिसमधून बाहेर पडली. आरवला बसल्या जागी झोप लागली होती. पण तिला माहीत नव्हतं की आरव तिच्यासाठी थांबून आहे ते. ती गेली तसं पियूनने आरवला कळवलं. तोही सर्व आवरून घरी निघून आला. त्याला परत ऑफिसला जायचं होतं त्यामुळे अर्धा एक तास आराम करून तो परत ऑफिसला जायला निघाला. तो ऑफिसला आला तेव्हा ऑफिसमध्ये गडबड सुरू होती. अंश लगबगीने सानवीच्या केबिनमधून बाहेर पडत होता. Ansh, any problem? Piya अजून आली नाहीये. मॅमने तिचं काम माझ्याकडे सोपवलं आहे. थोड्या वेळात मीटिंग सुरू होईल. डिपार्टमेंट हेड स्वतः मीटिंगला हजर असणार आहेत. त्यामुळे मॅमना रिस्क घ्यायची नाहीये. अंश म्हणाला. तुम्ही लेट नाईट पार्टी करत होतात का? आरवने विचारलं. कुठे काय, अकरा साडेअकराला आम्ही घरी निघून गेलो. पण पियाचं माहितीये ना तुला, ती उशिरापर्यंत बाहेर असते. काल रात्री पबला गेली होती. असो, मला उशीर होतोय. मॅमना काम पूर्ण करून द्यायचंय. अंश म्हणाला. आज दुपारी लंच सोबत करूया, थोडं बोलायचंय. आरव म्हणाला. ओके. अंश त्याच्या कामाला निघून गेला. बरोबर अकराला पाच मिनिटं असताना पिया ऑफिसला आली. सॉरी अंश यार, माझं प्रेझेंटेशन बनवायचं राहिलं होतं. थांब पटकन करते. पिया गडबडीने म्हणाली. काही गरज नाहीये त्याची. तू आली नसलीस तरी चाललं असतं. मीटिंग टाईम झालाय. इच्छा असेल तर ये नाहीतर आली नाहीस तरी चालेल. अंशने त्याचा लॅपटॉप उचलला आणि तो मीटिंग हॉलला निघून गेला. याला काय झालं? पिया हात उडवत म्हणाली. तिने लॅपटॉप उचलला आणि ती बाहेर पडली. सानवी नेहमीप्रमाणे कॉन्फरन्स रूमला हजर होती. ती अंशला काही ना काही इन्स्ट्रक्शन्स देत होती. डिपार्टमेंट हेड कॉन्फरन्स रूममध्ये एंटर झाले. सोबत आरव देखील होता. सानवीने त्यांना ग्रीट केलं आणि बसायला सांगितलं. पाच एक मिनिटात सानवीने प्रेझेंटेशनला सुरुवात केली. जवळजवळ अर्धा पाऊण तास ती एकटीच बोलत होती. अंश तिला असिस्ट करत होता. पिया तोंडावर बारा वाजल्याप्रमाणे बसली होती तर आरव पापणी न लवता तिच्याकडे एकटक पाहत होता. काल रात्री जागून तिने जे काम केलं होतं ते फळाला आलं होतं. डिपार्टमेंट हेड मिस्टर त्यागी तिच्या कामावर खुश झालेत हे स्पष्ट दिसत होतं. Very nice presentation Miss Saanvi. या प्रोजेक्टकडून आणि तुमच्याकडून कंपनीला फार अपेक्षा आहेत. Hope you will do best. Yes sir. Saanvi म्हणाली. प्रोजेक्ट करताना कामामध्ये काही प्रॉब्लेम आले तर तुम्ही मला सांगू शकता. मिस्टर चोप्रा यांनी तुम्हाला जी टीम दिलीय त्यात काही बदल हवा असेल तर तुम्ही मला सांगू शकता. नो सर, माझी टीम एकदम बेस्ट आहे. मला खात्री आहे आम्ही सगळे मिळून हा प्रोजेक्ट सक्सेसफुली पूर्ण करू. Good. Good luck everyone. Mister Tyagi conference रूममधून निघून गेले. ते गेले तसं सानवी रिलॅक्स होत चेअरवर बसली. खूप थकली होती ती. काल सकाळपासूनच तिचं नॉनस्टॉप काम सुरू होतं. रात्रभर तशी ती जागीच होती. तिने समोरील पेपर्स उचलले आणि फाईलमध्ये ठेवले. तिला अजूनही शांत राहिलेलं पाहून पियाला आश्चर्य वाटलं.
त्यात तिने त्यागी सरांना टीमबद्दल विचारल्यावरही तिने पियाची तक्रार केली नव्हती याचं आश्चर्य होतं ते वेगळंच. सानवी मॅम, thank you. तुम्ही त्यागी सरांसमोर माझी तक्रार केली नाहीत. ॲक्च्युली मी आज सकाळी लवकर येऊन काम पूर्ण करणार होतेच पण. पिया म्हणाली. मिस पिया, यापुढे तुम्ही काम करायचं की नाही हे मी नाही कंपनी ठरवणार. तुम्ही माझ्या टीममध्ये असाल पण कुठलंही काम तुमच्यावर सोपवलं जाणार नाही. जर टीममधील कुणाचं यावर ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी डायरेक्ट डिपार्टमेंट हेड यांच्याकडे तक्रार करायची. माझा याच्याशी काहीही संबंध असणार नाही. So now you are free. Saanvi हलकं हसत म्हणाली. तिने लॅपटॉप बॅगमध्ये भरला. मॅम तसं नाही. ॲक्च्युली काल रात्री. पिया मुद्दाम तिला उकसवायच्या हेतूने बोलणं कंटिन्यू ठेवू लागली. ॲक्च्युली काल रात्री तुम्ही पार्टी एन्जॉय करत होतात. उशिरा झोपल्यामुळे तुम्हाला सकाळी जाग आली नाही. सकाळी उशिरा उठल्यामुळे तुम्हाला आवरायला उशीर झाला एक्सेट्रा एक्सेट्रा. माझं पाठ आहे. उद्या याल तेव्हा नवीन कारण शोधून या आणि मला द्या. बाय. सानवीने लॅपटॉप बॅग आणि फाईल्स उचलल्या आणि केबिनमध्ये जायला निघाली. ती केबिनमध्ये आल्यावर पाचेक मिनिटात पिऊन तिच्यासाठी कॉफी घेऊन आला. निशांतदादा, मी कॉफी सांगितली नव्हती. अंश सरांनी पाठवायला सांगितली होती मॅम. ते म्हणाले तुम्ही खूप थकलायत. ओह, ठेवा इथे. ती म्हणाली. निशांतने कॉफी टेबलवर ठेवली नि तो निघून गेला. सानवीने अंशला थँक्यूचा मेसेज केला आणि तिने कॉफीचा मग ओठांना लावला. अंश त्याचं काम करत बसला होता. इतक्यात पिया त्याच्याजवळ आली. अंश, कंपनीसाठी इतकं सती जायची गरज नाहीये. चिल हो ब्रो. ती त्याच्या हातून पेपर्स काढून घेत म्हणाली. लंच ब्रेक झाला नाहीये पिया, सो माझं मला काम करू दे. कंपनी तुला फुकट पगार देणार आहे, आम्हाला नाही. अंश रागात म्हणाला. एक मिनिट, तू माझ्यावर का चिडतोयस? मी आल्यावर काम करणार होती ना? तुला कुणी सांगितलं होतं माझं काम कर म्हणून? यापुढे तुला काही कामच नसणार आहे पिया. राहिला प्रश्न तू आल्यावर काम करण्याचा तर कामही तुझ्या मर्जीने होणार नाहीत तर ती योग्य त्या वेळेनुसार होतील. काल रात्रभर सानवी मॅम इथे ऑफिसला थांबून होत्या फक्त त्यांना दिलेलं काम पूर्ण करण्यासाठी. सकाळी गेल्यात त्या घरी. असं असूनही त्या वेळेवर ऑफिसला आल्यात. सानवी सानवी सानवी. तू मला तिचं कौतुक ऐकवू नकोस. आरवसोबत तिचं लग्न काय ठरलं? तुम्ही सगळेच बदललात. पिया चिडत म्हणाली. ठरलं नाही, तू आरवला तिच्याशी लग्न करायला भाग पाडलंस पिया. याला काय म्हणतात माहितीये का? स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेणे. जे तू घेतलीस. तुला असा पश्चाताप होणार नाही की तू मनात असून पण काही करू शकणार नाही. गैरसमज आहे तुझा. मी त्या सानवीला आरवसोबत सुखाने जगूच देणार नाही. किती सेल्फिश आहेस तू. स्वतःच्या मतलबासाठी आरवच्या आयुष्याशी खेळतेयस. तुझं आरववर कधीच प्रेम नव्हतं. पण मीही तुला वॉर्न करतो. जर हे लग्न झालं तर तू आरवला कायमचं गमावून बसशील.
Mark my word. You may go now. तुझ्याशी फालतू बडबड करत बसण्यासाठी माझ्याकडे वेळ नाहीये. अंश संतापून म्हणाला. तुला हे सगळं महागात पडेल अंश. सोडणार नाही मी तुला. पिया रागाने थरथरत म्हणाली नि तिथून निघून गेली. ती गेली तसं अंशने डोळे गच्च मिटून घेतले. अंश रिलॅक्स. जे घडतंय ते आरवच्या भल्यासाठी घडतंय. भले आता त्याला खूप त्रास होईल, पण सानवी मॅमच्या मदतीने तो त्यातूनही बाहेर येईल. मी माझ्या मित्राचं आयुष्य बरबाद होऊ देणार नाही, कधीच नाही. तो मनाशी निश्चय करत म्हणाला. अंशचा आरववर खूप जीव होता. कॉलेजला शिकायला आला तेव्हा खूप साधा होता अंश. एका गरीब घरातून आलेला हुशार मुलगा. आरवसोबत मैत्री झाली नि त्याचं आयुष्य बदललं. त्याच्या घरात देखील अंशला मुलासारखीच वागणूक मिळाली. आजपर्यंत आरवने त्याच्यासाठी खूप काही केलं होतं, पण त्याबद्दल कधी उपकाराची भाषा केली नव्हती. म्हणून अंशचा जीव होता आरववर. पियाने जेव्हा ही अट टाकली तेव्हा तोही हादरला होता. तसं पिया त्याला कधीच फारशी पटली नव्हती, पण आरवसाठी तो तिला सहन करायचा. आता तोही प्रश्न नव्हता. पियाने टाकलेल्या अटीनंतर त्याने स्वतः सानवीची चौकशी केली होती. सानवीबद्दल त्याला सगळं चांगलंच ऐकायला मिळालं होतं. आता तर तो तिच्यासोबत काम करत होता. तिथेही तिचं वागणं एकदम व्यवस्थित होतं. त्यामुळे त्याला मनापासून वाटत होतं की आरवचं लग्न सानवीसोबत व्हायला हवे. ज्यासाठी तो पूर्ण प्रयत्न करणार होता. तो त्याच्या मित्राचं आयुष्य खराब होऊ देणार नव्हता हे नक्की. लंच टाईम झाला तसं अंश कॅन्टीनला यायला निघाला. आरवही कॅन्टीनकडे जायला निघणार तसं त्याच्या केबिन डोअरवर नॉक झालं. Yes, come in. तो उठत म्हणाला. त्याने दरवाजाच्या दिशेने पाहिलं. सुरेश दरवाजा उघडून आत आले. अरे काका तुम्ही? या ना आत. सानवीच्या वडिलांना पाहून त्याला आश्चर्य वाटलं. सॉरी, असं न विचारता आलो. तरी लाडो मला म्हणत होती तुमची अपॉइंटमेंट घेऊन भेटायला यावं लागतं. सुरेश दिलगिरीच्या स्वरात म्हणाले. It's okay, बसा ना तुम्ही. आरव म्हणाला. नाही नको, मला जरा कामासाठी बाहेर जायचंय. लाडोच्या आईने तिच्यासाठी डब्बा पाठवला होता. म्हणाली तुम्हालाही द्यावा. सुरेश लंच बॉक्स त्याच्या टेबलवर ठेवत म्हणाले. कशाला त्रास घ्यायचा एवढा? त्याला कसंतरी वाटून गेलं. त्रास कसला त्यात? लाडोसाठी आणणारच होतो मी. सकाळी सकाळी गडबडीत टिफिन विसरून आली ती. नाश्ता पण नीट केला नाही. कामासमोर दुसरं काही दिसतच नाही तिला. मग गरमागरम जेवण घेऊन आलो. पोटभर जेवली की बरं वाटेल तिला. तुम्हीही जेवून घ्या. येतो मी. सुरेश म्हणाले. ॲटलिस्ट चहा कॉफी तरी घ्या. आरव आग्रह करत म्हणाला. आत्ता नको, नंतर कधीतरी घेईन. सुरेश नम्रपणे म्हणाले. त्यांनी आरवचा निरोप घेतला आणि ते निघून गेले. ते गेले तसं आरवने एकदा टेबलवरील टिफिनकडे पाहिलं. किती प्रेमाने जेवण घेऊन आले होते ते. सानवीवर जीवापाड प्रेम होतं त्यांचं हे स्पष्ट दिसत होतं. तो विचारात हरवला असताना त्याचा मोबाईल वाजला. अंशचं नाव वाचून त्याने पटकन टिफिन हातात घेतला आणि तो कॅन्टीनला निघून आला. आरव कॅन्टीनला आला तेव्हा अंश साईड टेबलला बसून त्याची वाट पाहत होता. सॉरी अंश, यायला लेट झाला. आरव म्हणाला. इतकं फॉर्मल का होतोयस, बस ना. अंश म्हणाला.
हम्म. आरव त्याच्यासमोर बसला. दोघांनी टिफिन काढले आणि एकमेकांसोबत शेअर करू लागले. आज दोन टिफिन कसे काय? अंशने प्रश्नार्थक नजरेने विचारलं. ॲक्च्युली सानवीच्या वडिलांनी एक टिफिन आणलाय. आज ते तिच्यासाठी टिफिन घेऊन आले होते सो मलाही आणला. आरव म्हणाला. लकी आहेस. माहीत नाही अंश, पण अपराधी असल्यासारखं वाटतंय एवढं मात्र नक्की. आरव म्हणाला. तू स्वतःहून स्वीकारलंयस हे नातं आरव. अंश म्हणाला. हो माहितीय मला. बरं मला सांग तू पियावर इतका उखडला का होतास? आज परत सानवी काही बोलली का? आरव म्हणाला. नाही, यापुढे पियाला कुठलंही काम सांगायचं नाही असा निर्णय मॅमने घेतलाय. ज्यांना कुणाला ऑब्जेक्शन असेल त्यांनी स्वतः जाऊन कंप्लेंट करायची. मॅम यात पडणार नाहीत. आज एका प्रेझेंटेशनमुळे सगळं मेस झालं असतं. मॅम आल्यापासून त्यावरच काम करत होत्या. अंश म्हणाला. हम्म. मी माझं समजवायचं काम केलंय. याउपर मी काही करू शकत नाही. माझ्याशी बोलायला आली होती ती. पण मी खरंच सांगतोय, मला यापुढे तिच्याशी बोलायचं नाही. तुझं प्रेम आहे तू सहन करशील. पण तुझा त्रास माझ्याने पाहवणार नाही. अंश खात म्हणाला. चटणी एकदम टेस्टी बनवलीय ना? अंश आरवला म्हणाला. हम्म. जेवण टेस्टी आहे. कदाचित सानवी मॅमना बटाट्याचे काप आवडत असावेत. भारी आहेत यार त्यांच्या घरचे. बटाट्याचे काप, भाकरी, चटणी एक नंबर. लाडकी आहे ती त्यांची. एवढं प्रेम तर असणारच ना? आरव म्हणाला. तेही आहेच. अंश म्हणाला. दोघांनी टिफिन संपवला आणि संध्याकाळी भेटायचं ठरवून दोघे आपापल्या कामाला परतले. आज बाहेर शॉपिंगला जायचं असल्याने काम आवरल्यावर सानवी ऑफिसबाहेर पडली. घरून कॉलवर कॉल येत होते. कीर्ती, अगं आले मी. किती गडबड तुमची. ऑफिस अवर्स संपायला तर हवेत ना? सानवी मोबाईल कानाला लावून लिफ्टमध्ये घुसत म्हणाली. दीदी, अर्धा तास झाला गं. कीर्ती म्हणाली. तुम्ही तुमची शॉपिंग करून घ्या ना मग. मी सांगितलं होतं ना ऑफिस अवर्स संपायचेत. तुम्हाला अतिउत्साहाच्या नादात वेळ काळ काही समजत नाही. ती बोलत बोलत लिफ्टमधून बाहेर आली. ती गाडीजवळ निघून आली तर कीर्ती तिच्या गाडीला टेकून उभी होती. तू इकडे कशी काय? सानवीने आश्चर्याने विचारलं. आईने आणि काकूने तुला आणायला पाठवलंय. कीर्ती म्हणाली. काय? सिरियसली? सानवी अविश्वासाने म्हणाली. हो. काकू म्हणाली तू गेले दोन दिवस झोपली नाहीयेस. चक्कर वगैरे आली तर. तरी मी त्यांना सांगत होते आजचं शॉपिंग कॅन्सल करूया. पण तू होकार दिलास. कशाला दिलास दी? आरामाची गरज आहे तुला. कीर्ती रागावत म्हणाली. It's okay रे बेटा. मला काही होत नाही. चल गाडीत बस आपण निघू. सानवी म्हणाली. गाडी मी चालवणार आहे. तू शेजारी गप्प बसून राहायचं. कीर्ती सानवीला दटावत म्हणाली. सानवीने समाधानाने हो मध्ये मान डोलावली आणि चुपचाप बाजूच्या सीटवर जाऊन बसली. कीर्तीने गाडी स्टार्ट केली आणि दोघी शॉपिंगला जायला निघाल्या. ऑफिस सुटल्यावर आरव आणि अंश बराच वेळ बाहेर होते. आज दोघे बाहेर जेवणार होते. आज त्यांच्या एका फ्रेंडची बर्थडे पार्टी होती जिथे जाणं आरवने टाळलं होतं. आरव, अशाने तुझे मित्र तुटतील यार. अंश त्याला समजवत म्हणाला.
समजतंय मला अंश. पण मन होत नाही रे माझं. पियाला पाहिलं की जुनं सगळं आठवतं आणि त्रास होतो. सगळंच मेस झालंय. आरव म्हणाला. यापुढे असंच होणार आहे आरव. तुला रियालिटी फेस करता आली पाहिजे. उद्या आपली ऑफिस पार्टी आहे. तिथेही पिया असणार. तू तिकडे जाणं देखील टाळणार आहेस का? अंश म्हणाला. हम्म. आयुष्य किती बदललं अंश. एक वेळ होती जेव्हा असं वाटायचं की आयुष्यात सगळं आपल्या मनासारखं आहे. आणि आज अशी वेळ आलीय की जी गोष्ट आयुष्यात हवी होती ती नजरेसमोर दूर जाताना दिसत असूनही मी काही करू शकत नाहीये. तो म्हणाला. आयुष्य असंच असतं आरव. अनप्रेडिक्टेबल. पण कधी कधी आपल्या प्लॅनिंगपेक्षा त्या वरच्या देवाचं प्लॅनिंग आपल्यापेक्षा जबरदस्त असतं. कधी कधी आपल्याला समजत नाही आपल्यासाठी काय चांगलं, काय वाईट. अशा वेळेस तो आपल्यासमोर अशा अडचणी निर्माण करतो आणि आयुष्याची दिशाच बदलून टाकतो. तुझ्या बाबतीतही कदाचित असंच असेल. अंश म्हणाला. मला सानवीला त्रास देणं जमणार नाही अंश. आरव म्हणाला. माहितेय मला आरव. फार तर तू तिच्यावर चिडचिड करशील पण तिच्याशी चुकीचं वागणं तुला जमणार नाही. आणि पुढे जाऊन सांगायचं झालं तर सानवी मॅम शांत जरूर आहेत पण भित्र्या नाहीत. अंश म्हणाला. दोघे मॉलमधील रेस्टॉरंटमध्ये आले होते. त्यांनी डिनरची ऑर्डर दिली आणि बोलत बसले होते. इतक्यात अंशच्या कानावर सानवीचा आवाज पडला. सानवी मॅम? त्याने वळून मागे पाहिलं. मागे सानवीची फॅमिली होती. ती, तिची आई, बहीण आणि काकू होत्या. त्याने आरवला इशारा केला. आरवने मागे वळून पाहिलं. त्या चौघी गप्पा मारत खात होत्या. सानवीच्या चेहऱ्यावर थकल्याचे भाव होते. असं असलं तरी ती सगळ्यांशी उत्साहाने बोलत होती. आरव त्यांच्याकडे पाहत हसताना नेमकं कीर्तीचं त्याच्याकडे लक्ष गेलं. तिने त्याला हाय केलं तसं नाईलाजाने त्यानेही तिला हाय दाखवलं. कीर्ती दी, जिजू पण याच रेस्टॉरंटला आलेत. कीर्ती उत्साहात म्हणाली. सानवी काही बोलणार त्याच्या आत कीर्ती जागेवरून उठली आणि आरवसोबत बोलायला निघून गेली. ती हसत आरवसोबत बोलत होती. लाडू, तू बोल जा ना. आई म्हणाल्या. आई, ते त्यांच्या मित्रांसोबत बाहेर आलेत ना, मग का डिस्टर्ब करा? कीर्ती पण ना. सानवी म्हणाली. खरंतर तिने मगाशीच आरवला पाहिलं होतं. पण त्याने आधीच तिच्याकडे मित्रांविषयी बोललं असल्याने तिने त्याला डिस्टर्ब करणं टाळलं. ती विचार करत असताना कीर्ती त्या दोघांना घेऊन इथेच आली. दीदी, लक्ष कुठेय तुझं? कीर्तीने हाक मारली. काय झालं? तिने न समजून कीर्तीकडे पाहिलं. काही झालं नाही. तुला झोप वगैरे लागली की काय? तुला सांगत असते जरा आराम कर, पण ऐकत नाहीस. बघ चेहरा किती कोमेजलाय. कीर्तीची बडबड सुरू झाली. हॅलो मॅम. अंशने स्वतःच तिला हाक मारली. हाय, बसा ना दोघे. ती स्वतःला सावरत म्हणाली. कीर्तीने स्वतःची जागा आरवला दिली आणि ती दुसऱ्या साईडला येऊन बसली. तुम्हाला डिस्टर्ब तर नाही ना केलं? आरव म्हणाला. नो वे, आम्ही जस्ट तुमच्या लग्नाच्या शॉपिंगविषयी बोलत होतो. दीदी काही सुट्टी घ्यायला तयार नाही. मग ठरवलं की रोज थोडी थोडी शॉपिंग करायची. या संडेला मी आराम करणार असा फर्मान आमच्या दीदी मॅडमने काढला आहे. त्यामुळे या संडेला आराम डे असं आम्ही घोषित केलं आहे. कीर्ती हसत म्हणाली. का माझ्या पोरीला छळतेस गं तू? बिचारी तुमच्यासाठी सगळं करत आली ना? काकू सानवीची बाजू घेत म्हणाली. माझी लाडकी काकू. सानवी प्रेमाने म्हणाली तसं सगळे हसू लागले.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला सानवीची फॅमिली कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या फॅमिलीमध्ये पण कोण कोण असते ते पण कमेंट करून सांगा, मलाही वाचायला आनंद होईल. आणि तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.